पिंपळनेर शहराची ओळख आज खड्ड्यांचे शहर म्हणून ओळखले जात आहे. हा त्रास फक्त पिंपळनेरकरांना सहन करावा लागतो, हे मात्र त्रिकालबाधित सत्य आहे. गेल्या 4 वर्षापासून प्रलंबित असलेल्या रस्त्याच्या कामासाठी रस्ताच खोदून ठेवला. उन्हाळ्यात धुळीने सामान्य जनता त्रस्त झाली होती, ते कमी होत नाही. आता पुन्हा रस्त्याच्या कामासाठी रस्त्याच्या कडेला मोठमोठी गटारीच्या नावाने कमरे इतके खोदून ठेवलेल्या खड्ड्यांमुळे पावसाळ्यात त्रास होतो, तो फक्त पिंपळनेरकरांनाच हो, हे सत्य आहे. करोडो रुपयांची उलाढाल करणारी पिंपळनेर शहराची ओळख ही पंचक्रोशीत होती, मात्र आता खड्ड्यांचे शहर म्हणून ओळखले जात आहे. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे आणि हेच एक सत्य आहे आणि ते नाकारता येत नाही. पिंपळनेर शहरातील नागरिकांच्या जीवावर उठलेल्या खड्ड्याचे काय करावे? विना परवाना हे खड्डे खोदून ठेवल्याने वाहतूक करणाऱ्या चारचाकी वाहने पाणी साचलेल्या खड्ड्यांमुळे अपघातग्रस्त होत आहे. प्रशासन कधी लक्ष देणार? एखाद्याचे जीव गेल्यावर? म्हणून सामान्य नागरिकांची मागणी आहे, अजून वेळ गेलेली नाही. प्रशासनाने वेळीच उपाययोजना करून पिंपळनेरकरांसाठी शहर खड्डेमुक्त करावे, अशी सर्वसामान्य नागरिकांची मागणी आहे. नवापूर गर्जना न्यूज नेटवर्क संपादक अनिल बोराडे.